इतकी डेंजर आहे, मग ती नॉर्मल होणार आहे का सीझन होणार आहे हे फक्त मला तुमच्याकडून ऐकायचं. कारण आता वंशाला दिवा पाहिजे आणि तो दिवा राज्यकर्ता म्हणून पाहिजे, तो सक्षम पाहिजे, तो लोकाभिमुख पाहिजे, तो जनतेची काळजी घेणारा पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डिलेव्हरीतून जन्माला येणारं अपत्य, अर्थात पॉलिटिकल जे काय क्रायसिस त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत, त्याच्यामुळं आज त्या डिलिव्हरीकडं फार आशेनं पाहिलं जात आहे. आणि ही डिलिव्हरी खरं तर काही पक्षाच्या हिताची आहे, ही डिलिव्हरी काही राज्याच्या नेत्यांच्या हिताची आहे, ही डिलिव्हरी काही लोकांच्या विचारांशी निगडीत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही डिलिव्हरी महाराष्ट्राचा आणि देशाचा इतिहास सुद्धा बदलणारी आहे, म्हणून ह्या डिलिव्हरीला महत्त्व जास्त आहे. पण सत्ताधाऱ्यांचा या डिलिव्हरीकडं जास्त त्या ठिकाणी प्रेशर क्रिएट करण्याचा प्रयत्न होतोय, तर विरोधकांकडून या डिलिव्हरीतून, या रिझल्टमधून अस्तित्वाची लढाई सुद्धा असणार आहे. आणि याच मुद्द्यावर चर्चा करायची, कारण हा विषय तितका गंभीर आहे. पॉलिटिकल डिलिव्हरी ही सध्या इलेक्शन गेम चेंजर ठरणार आहे हे या ठिकाणी मला सांगायचं आहे. म्हणून मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, आपला मित्र सहकारी, या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या नवीन लोकांपर्यंत पोहोचवा आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रबोधनाचा जो आपण महाजागर निर्माण करतोय, परिवर्तनाची भाषा बोलतोय, विज्ञानवादी भाषा बोलतोय, होय पुरोगामी भाषा बोलतोय आणि सक्षमपणे मांडण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करा. तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. डिस्कनेक्ट झालो तर तुमच्या डोक्यामध्ये इतर राजकीय किंवा अविचारी विचार घुसून तुमची वैचारिक फाईल करप्ट होण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणून कनेक्ट राहूया, सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक डिलिव्हरीची डेट उद्या चार जूनला आली. जर कदाचित ही डिलिव्हरी नॉर्मल झाली तर समजायचं महाविकास आघाडीची सत्ता या देशामध्ये आणि महाराष्ट्रात सुद्धा सत्तेवर येणार आहे. आणि जर कदाचित सीझर झालं तर मात्र ईव्हीएम मशीनमध्ये शंभर टक्के गडबड घोटाळा झालेला आहे आणि सीझरमध्ये ज्या पद्धतीचं ऑपरेशन करून अख्खं त्या पोट फाडून बाळाला अलगद बाजूला काढलं जातं, ती त्या आपल्या देशाच्या या हृदय मातेवर तो होणारा अन्यायच असतो, कारण तिच्या मनाविरुद्ध ती जी काही चिरफाड केली जाते. सीझर हे खर्चिक असतं, सीझर हे मनाविरुद्ध असतं, सीझर हे कापूनच केलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं सीझर हे त्या वैद्यकीय डॉक्टर की नाही, मग सीझर मधून जन्माला आलेलं बाळ अर्थात पॉलिटिकल डिलिव्हरी ही सत्ताधाऱ्यांच्या बाजून असेल. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, महाराष्ट्रात किंवा देशामध्ये आता जी डिलिव्हरीची डेट जवळ आलेली आहे आणि चर्चा निपक्षपातीपणे करायची, संतोष शिंदे हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सुद्धा नाही आणि विरोधकांच्या बाजूने सुद्धा नाही, या टर्निंग पॉइंटवर संवैधानिक चर्चा करणार आहे. त्याच्यामुळं निपक्षपातीपणे चर्चा झाली पाहिजे आणि ती डिलिव्हरी सुद्धा त्या पद्धतीची असली पाहिजे. मला सांगा काय होईल महाराष्ट्रामध्ये? होईल नॉर्म नॉर्मल डिलिव्हरी महाविकास आघाडीच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून? मग राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील. थोडं महाराष्ट्रात वळूया, येताना दिल्ली मार्गेच येतोय तर अरविंद केजरीवाल असतील किंवा बिहारचे तेजस्वी यादव असतील किंवा अजून मुलायम सिंग यादवचे चिरंजीव अखिलेश यादव असतील. महाराष्ट्रातच आलो आपण तर उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील किंवा नाना पटोले साहेब असतील, मनोज आखरे साहेबांपर्यंत शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अहो काँग्रेस असेल किंवा संभाजी ब्रिगेडचे नेते असतील, जेवढी ताकद होती तेवढी त्यांनी लावण्याचा प्रयत्न केला. आता यांनी यांच्या कष्टाने कुठलंही संख्याबळ नसताना, कुठलंही साधन आणि प्रशासनाची ताकद नसताना आणि सगळ्यात महत्त्वाचं सरकारी योजनांचं किंवा सरकारी प्रेशरचं कुठलंही भागभांडवल नसताना ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांवर प्रेशर क्रिएट करण्याचं काम केलं, त्या महाविकास आघाडीचं किंवा इंडिया आघाडीचं सरकार स्थापन होईल का? जर कदाचित नॉर्मल डिलिव्हरी होणार असेल, व्हायची असेल किंवा व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर मग महाविकास आघाडीचाच त्या ठिकाणी म्हणजे खासदार जास्तीत जास्त निवडून येतील. तीस पस्तीस अडोतीस पर्यंत जर खासदार निवडून आले तर देशाचा प्रधानमंत्री एकतर राहुल गांधी असतील किंवा राहुल गांधी जे ठरवतील किंवा इंडिया आघाडीला जे वाटेल, जे तुम्हाला आम्हाला वाटेल, जे सामान्य लोकांना वाटेल तोच प्रधानमंत्री होईल. पण पण जनतेची तशी इच्छा आहे का? तर माझं असं मत आहे की महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या पद्धतीचा असंतोष सरकारप्रती निर्माण झालेला आहे, ज्या पद्धतीचा त्रास सत्ताधाऱ्यांनी सर्वसामान्य माणसांना असेल, बेरोजगारांना असेल, शेतकऱ्यांना असेल, मारलं, जनावरासारखं मारलं, त्या दिल्लीमध्ये आंदोलन करते वेळेस अडवून ठेवलं, रस्त्यावर खिळे ठोकले, काय काय केलं नाही तुम्हाला माहितीच आहे. छोटे मोठे उद्योग असेल, हातावर पोट असणारे लोक असतील किंवा सरकार धार्जिने जे जे काही उद्योग व्यवसाय करणारी माणसं असतील त्या सगळ्यांना छळलं. ईडीच्या माध्यमातून छळलं, जीएसटीच्या माध्यमातून छळलं, इन्कम टॅक्सच्या, पोलिसांच्या किंवा राजकीय पुढाऱ्यांच्या माध्यमातून. अहो कित्येक व्यापाऱ्यांना नुसते फोन करून धमक्या देऊन तुझं बघून घेतो म्हणून अक्षरशः हप्ते वसुली झाले असं म्हणतात. ईडीनं तर कशा पद्धतीनं छळलं माहिती आहे. या सगळ्यांचा राग जो आहे ना सर्वसामान्य माणसांच्यामुळे, हा एवढाच आहे का? आमच्या महाराष्ट्रातली जी स्वाभिमान आहे आणि राज्याच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी जी पक्ष काम करत होते, मग ते बाळासाहेब ठाकरेंपासून, उद्धव ठाकरेंपासून राष्ट्रवादी काँग्रेस फोडला ना. आज बऱ्याच अशा संघटना आहेत, पक्ष आहेत की ज्यांना गळाला लावलं, फोडलं. या सगळ्या लोकांचा राग आणि सामान्य लोकांना मग नोटबंदीच्या माध्यमातून, महागाईच्या माध्यमातून असेल किंवा असंख्य अशा गोष्टी आहेत, लोक प्रचंड चिडलेत. त्या लोकांच्या मनातला जो असंतोष आहे ना, तीच महाविकास आघाडीची ताकद आहे. लक्षात ठेवा, जेवढ्या ज्या पद्धतीची नॉर्मल डिलिव्हरी तुम्हाला वाटते इतकी सहज साधी आणि सहजासहजी ती डिलिव्हरी होणारी सुद्धा गोष्ट नाही, तरी सुद्धा लोकांच्या जीवावर आणि नेत्यांनी प्रामाणिकपणे लढल्याच्या जीवावर हे शक्य आहे. सीझर करण्याचे पाच महत्वाचे टप्प्यासारखं करतोय आणि अशा अवस्थेमध्ये मग आता सारखं करतोय आणि अशा अवस्थेमध्ये मग आता आपल्याला विश्वगुरु, विश्वनेता किंवा अजून ज्या काही उपाध्या आहेत, जगात आपलं नाव आहे पण गल्लोगल्लीत उमेदवार मिळत नाही, ही पक्षाची ताकद असली तरी आणि तुमचं ते अपत्य होणारच नाही असंही माहीत असलं तरीही आता बऱ्याच जन्माला घालण्याच्या सुद्धा पद्धती आल्यात आणि त्याच्यातून ही डिलिव्हरी करायची, म्हणून ते सीझर करणं गरजेचं आहे. सीझर हे त्या मायमाऊलीच्या मनाच्या विरुद्ध असतं, म्हणजे मायबाप जनतेच्या विरोधात. सीझर हे तिच्या किंचाळणाऱ्या त्या आवाजाच्या सुद्धा म्हणजे दुर्लक्ष करून केलेलं असतं. त्याचं कारण इथली बेरोजगारी, इथल्या महिला भगिनींच्या आर्त ज्या भावना आहेत ह्या सगळ्यांना बगल देऊन सीझर होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती आधुनिक मनुस्मृती जी ई व्ही एम मशीनच्या निमित्तानं बसवली मानगुटीवर तुमच्या माझ्या, त्याच्यामध्ये गडबड करून सीझर असं सहजासहजी नाही करायचंच, ती वेळेच्या अगोदरच केलं जातं, तारीख दिलेल्याच्याच अगोदर केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण पॉलिटिकल चर्चा करतोय म्हणून मनाच्या विरुद्ध सुद्धा केलं जातं, भावनांच्या विरोधात केलं जातं. ती डिलिव्हरी हे सीझर रूपात होते, म्हणून तुम्हाला ती अपेक्षित आहे का? अशा पद्धतीनं मला असं वाटतं, सत्ताधारी विरुद्ध विरोधक, सीझर विरुद्ध नॉर्मल, अशी जर डिलिव्हरी कशा पद्धतीनं होईल, आपल्याला सगळ्यांना उत्कंठा लागलेली आहे. जनतेच्या मनातला राग, द्वेष, भावना, प्रेम, सहानुभूती, मग ते सरकारप्रती असेल किंवा विरोधा विरोधकांप्रती असेल, नाव दिलंय, ती जी निवडणुकीच्या मतदानाच्या रूपाने जी काही आता प्राजोत्पादन केलेलं आहे त्याच्यातून जो नवीन अशी पालवी फुटणार आहे त्याचं नाव डिलिव्हरी आहे. फक्त ते नॉर्मल आहे महाविकास आघाडीच्या बाजूने, की सीझर आहे सत्ताधारी महायुतीच्या बाजूनं, हे फक्त तुमच्या मनात तुमच्या मनातून ते व्यक्त झालं पाहिजे आणि ते बाहेर आलं पाहिजे, याच्यासाठी हा प्रश्न विचारला. बाकी आपण वाट पाहू चार जूनची. तुम्हाला काय वाटतंय, नॉर्मल की सीझर? उत्तर दिलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. बाकी सरकार कुणाचं पण येऊ द्या, काही फरक पडणार नाही. सामान्य लोकांसाठी जो जो लढेल लढेल आणि त्यांना त्यांचे हक्क अधिकार मिळवून देईल तो आपला, असं सर्वसामान्य माणसं म्हणतात. धन्यवाद. आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या माणसांपर्यंत पाठवा.